नमस्कार, अभिजित विनायक नोटकर, रत्नागिरी सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग मतदारसंघ. आपल्या या देशामध्ये मो- मोदींचं सरकार आल्यापासून hindutva असेल किंवा विकास असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इतक्या योग्य रीतीने आणि इतक्या स्पीडली होत आहेत की ह्याच्या आधी कधी बघितल्याचं आम्हाला आठवत नाही. किंवा आमचे वडील असतील किंवा काका असतील, कधी ह्यांनी सुद्धा सा त्यांनी जे सांगितलं की एवढ्या स्पीडमध्ये कुठे काम होताना बघितलं नाही. आणि सर्वात आनंददायी गोष्ट कुठली जर का असेल तर पाचशे वर्षापासून आपला प्रलंबित असलेला राम मंदिराचा प्रश्न तो मोदीजींनी इतक्या सहजगत्या सोडवला की जी आपल्याला भीती दाखवत होते की ram mandir झाल्यानंतर दंगली होतील, मारामाऱ्या होतील, परंतु ह्यातला कुठलाही प्रकार न घडता पूर्ण देशामध्ये इतका जल्लोष साजरा झाला आणि राम मंदिराचा लोकार्पण सोहळा सुद्धा इतक्या उत्कृष्ट पद्धतीने पार पडला की कुठेही त्याच्यामध्ये राजकीय वर्तुळाचं अस्तित्व न येता पूर्णतः संत महंतांचा सोहळा आपल्याला पाहायला मिळाला. जसं की आपल्याला ram mandir मिळालं, तसंच आपल्याला काशी मिळणार आहे, मथुरा मिळणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून मोदींना तसंच राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांना सपोर्ट दिला पाहिजे. आणि नक्कीच नवीन मतदार असेल, युवक असतील, हे पूर्णतः ताकदीनिशी narendra modi आणि देवेंद्र फडणवीसजी यांच्या मागे शंभर टक्के ठामपणे उभा आहे. कोणीही कितीही काही म्हणू दे, परंतु हा दहा वर्षाचा जो कालखंड आपण बघितला आहे तो भारताला इतक्या प्रगतशील देश देश बनवलेला आहे की जो दहा नंबरचा आपला राज्य देश होता तो आज पाचव्या नंबरवरती आलेला आहे. त्यानंतर आपलं सैन्यशक्ती बघितली तर आपण तीन नंबरच्या सैन्यशक्ती आहे आपली. म्हणजेच जर का आपण अजूनही ठामपणे प्रत्येकाने जर का विचारपूर्वक मतदान केलं तर जे आपल्याला सावरकरांनी सांगितलं की भारत हा जागतिक महासत्ता बनणार आहे, तर त्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की असंच आपण सर्वांनी एकजुटीने एक ताकदीने मोदींच्या मागे आणि फडणवीसांच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. तरच आपला देश पूर्णतः प्रगतशील होईल आणि खरोखर कुठेतरी जागतिक महासत्ता बनेल.